हिवाळा म्हटला की शाळा आणि कॉलेजचे वेगवेगळे कार्यक्रम हे आलेच, पण केवळ शाळा आणि कॉलेजच नाही तर वेगवेगळे एन जी ओज पण असे कार्यक्रम आयोजित करतात. Teach For India पण एक असंच एन जी ओ आहे. जाणून घेऊया याबद्दल जास्त माहिती व्हॉलंटिअर प्रांजलीकडून.
सो Teach For India एक एन जी ओ आहे जे Shaheen Mistryनी स्टार्ट केलं होतं. तो Shoutt म्हणजे काय? Shoutt म्हणजे जसा आपण विचार करतोय कॉलेजचा फेस्ट जसा असतो, तर सा तर असं काही आपण अरेंज करू शकतो का ज्याच्यामध्ये मुलांसाठी असा प्लॅटफॉर्म असेल त्याच्यामध्ये ते शाळेच्या अलावा त्यांचे काय एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज आहे त्यांना आपण शो करू शकतो, त्यांचं काय टॅलेंट आहे. की सगळ्यांचं टॅलेंट मार्कशीटमध्ये नाही ना नाही दिसत. कोणाचं टॅलेंट स्टेजवरती दिसतो, कोणाचा टॅलेंट ग्राउंडमध्ये दिसतो, फील्डमध्ये दिसतो. तर त्यासाठी जे डिफरंट टॅलेंट आहे आपल्या मुलांमध्ये, क्या काय क्या ते आपलं टॅलेंट कुठे दाखवू शकतात, त्या त्याच्यासाठी हे फेलोज का मिळून त्यांनी एक Shoutt असा सारखा इव्हेंट ऑर्गनाईज केला. सो शाउटचा हा दुसरा वर्ष आहे. शाउटमध्ये तीन मेन आमचे इव्हेंट्स आहे, ज्यामध्ये critical thinking and logical thinking event आहे, ज्याच्यामध्ये क्विज शो आहे, बिझनेस आहे. सो वेअर ज्या जिथे मुलं आपलं त्यांना सगळं ऑन्टरप्रिन्युअरियल स्किल शिकवलं झालं, मग त्यांनी आपला बिझनेस लावला, लेमोनेड स्टॉल लावला, मग त्याच्यामध्ये क्विज शो होता, त्याच्यामध्ये तुम्हाला पझल्स दिले दिले गेले, ते ते कसं सॉल्व्ह करायचं, तर त्या त्याच्याचमध्ये अल्गोवेट होतं, तर लॉगरिदम कसं बनवायचं, प्रॉब्लेमला ब्रेकडाऊन कसं करायचं, त्याचा फ्लो चार्ट कसा बनवायचा, त्याचा एक अल्गोवेट करून एक कॉम्पिटिशन होतं. तर हे वेगळे वेगळे इव्हेंट आहे जे मुलांना आम्ही शाउट्सद्वारे they can show their talent through Shout.
अं, मला सांगाल का तुम्ही कोणत्या कोणत्या कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट केलं म्हणून?
माझं नाव सावन आहे. मी एस बी पी स्कूलपासून आहे. मी मॅजिक बॉक्स या कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट केला.
माझं नाव आयन आहे. मी पण ह्याच स्कूलमधून आहे आणि मी माइंड your business या गेमामध्ये पार्ट घेतला होता.
Mind your business, okay. हा गेम काय होता सांगू शकशील?
या गेमामध्ये आम्हाला एक बिझनेस दिलेला असतात, आम्हाला ते करायचा होता.
ओके, मग तू कुठला बिझनेस केलास?
Lemonade stall.
Lemonade stall. मग कसा झाला बिझनेस?
छान.
आज सकाळपासून इथे आल्यापासून काय काय केलं?
पहिला आम्ही लाईनमध्ये तिथे बसलो, थोड्या उशीर आम्ही जेवत होतो. नंतर ना आम्ही ऑडिटोरियम करून ऑडिटोरियम ऑडिटोरियममध्ये जाऊन आम्ही द- त्यांना ते डान्स डान्स पाहिला आणि हे ड्रा ड्रामा होता, ते ड्रामा पाहिला. मग आमचा शो त्यांनी अनाऊन्स केला की मॅजिक बॉक्स हा शो सुरू झाला आहे. मग आम्ही आमच्या मॅजिक शो मॅजिक बॉक्सच्या इव्हेंटमध्ये गेलो. तिथं आम्ही ब दोन तीन उशीर बसलो आणि तो इव्हेंट स्टार्ट झाला.
कुठल्याही लहान मुलाचं कौशल्य हे फक्त अभ्यासातून दिसून येत नाही, तर लहान मुलांमध्ये अजूनही कौशल्य असतात जे वेगवेगळ्या पद्धतीनं दिसून येतात. असाच एक अभिनव प्रयोग Teach For India करण्यात आला आहे. खरं तर असे अजूनही प्रयोग व्हायला पाहिजेत, पण Teach For India च्या अभिनव प्रयोगातून पुढे काय निर्मिती होते हे येणाऱ्या काळात दिसूनच येईल. कदाचित ही लहान मुलं Teach For India चा हा प्रोग्राम पुढेही नेतील. मी निहारिका पोळ, कॅमेरा पर्सन मंदार कुलकर्णी सोबत, Mumbai Tarun Bharat.